म्हैसाळ येथील ग्रामस्थांची मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यासाठी धाव. ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करून एक कुटुंब त्रास देत असल्याचा आरोप. आज म्हैसाळ येथील ग्रामस्थांनी मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यासाठी धाव घेतली होती. बिपिन जनगौंडा पाटील या तरुणावर ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करून एक कुटुंब त्रास देत असल्याचे आरोप करून त्यांच्यावर कारवाई करून न्याय द्यावा या मागणीचे निवेदन दिले आहे. बिपिन पाटील आणि त्यांच्या लगत असलेल्या एका कुटुंबामध्ये वडिलोपार्जित जागेवरून वाद सुरू असून बिपिन पाटील हा तरुण कायदेशीर योग्य यंत्रणेच्या माध्यमातून न्याय मिळवू पाहताना त्यावर जातीवाचक महिलाविषयक खोट्या केसेस दाखल केल्या जात असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्या कुटुंबाकडून बिपिन जनगौंडा पाटील यास चप्पलने मारहाण झाली असून कुटुंबावर योग्य ती कारवाई करून न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
माझं नाव सुनील दिलीप बेळवे. मी म्हैसाळचा एक समाजसेवक म्हणून का गेली दहा वर्ष काम करतो आहे. आम्ही सर्व म्हैसाळचे रहिवासी असून घाबरे गल्ली इथं राहतो आहे. गेल्या महिन्यामध्ये आमच्या आमच्यामधील मधील एक मुलगा बिपिन जिनगोंडा पाटील याच्यावरती खोटा गुन्हा दाखल झाला, ॲट्रॉसिटी हा गुन्हा दाखल झाला. त्यानंतर जातीवाचक शिवीगाळ केली किंवा बलात्काराचं प्रकरण केलं. माझ्यावरती विनयभंग म्हणजे त्याच्यावरती विनयभंगाचा देखील एक गुन्हा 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 दाखल करण्यात आला. तो गुन्हा टोटली खोटा असून त्या गुन्ह्यामध्ये जे काय म्हणजे ज्याला आरोपी ठरवण्यात आलं बिपिन जिनगोंडा पाटील हा पूर्णपणे निर्दोष आहे. आणि एक दोन तीन दिवसाच्या पूर्वी त तहसीलदार कार्यालयामधून त्यांना नोटीस देण्यात आली होती, फिर्यादीला आणि आरोपीला दोघांनाही. त्यांना नोटीस दिल्यानंतर देखील त्या फिर्यादीने अनिता भगवान जगताप जे आहेत म्हैसाळचे, त्यांनी त्यांना चप्पल न मार म्हणजे मेन रोडवरती वळून चप्पल न मारण्यास सुरुवात केली. त्या सर्व महिला त्याचे साक्षीदार आहेत. आम्ही आज इथं पोलीस स्टेशनला अर्ज द्यायसाठी आलेलो आहे. कलेक्टर ऑफिसला देखील जाणार आहे आणि एस पी ऑफिसला SANGLI ला देखील जाऊन आज म्हणजे आज एक पत्र देणार आहे. आणि हा ह्या गुन्ह्याचा सोक्षमोक्ष लवकरात लवकर लागावा आणि आम्हाला देखील दहशत आहे. आम्ही दोघं तिघं जण मिटवायला गेल्यानंतर देखील आमच्या समाजावरून आम्हाला शिवीगाळ करण्यात आली त्या दोघांच्याकडून. भगवान भगवान वनमोरे आणि अनिता वनमोरे या दोघांनी आम्हाला देखील शिवीगाळ केली. आमच्यावर देखील तुमचा देखील नंबर आहे, तुम्हाला पण अडकवणार आहे, अशी देखील त्यांची भाषा त्या दिवशी आली. त्यामुळं आम्ही सर्व गल्लीतील सर्व महिला व मुलांनी आज या ठिकाणी आलेलो आहे. साहेबांना एक अर्ज देणार आहे, तसंच कलेक्टर ऑफिसलाही जाणार आहे आणि एस पी ऑफिसला देखील जाऊन अर्ज देणार आहे. तो मुलगा निर्दोष आहे आणि आम्हाला देखील देखील त्या दो दोन व्यक्तींपासून संरक्षण मिळावं. त्यांचे जे खोटे आरोप आहेत आणि याच्या अगोदर देखील दोन त्यांनी दोन तीन लोकांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत, ते देखील त्या देखील त्या गुन्ह्यामध्ये त्यांनी निर्दोष झालेले आहेत. ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याचा त्यांचा एक डाव आहे, लोकांना अडकवायचं, लोकांच्या दहशती त्यांच्या दहशतीमध्ये लोकांना ठेवायचं, हा त्यांचा एक डाव आहे.
आज वीस तीस चाळीस वर्ष झालं आम्ही आता त्याचा संसार करतो, हे करतो. गल्लीत कोणाचं काहीही एकजुटी आहे आमची, कोणाची तक्रार नाही. फक्त त्यांनी आल्या दोन तीन वर्ष झालं आमच्या गल्लीत येऊन राहिल्यात आणि तीन वर्षातच एवढं हे सगळं का आमच्या जावेच्या मुलावर, त्यांची आई वारून कितीतरी दिवस झालं, घरात तिघंजणच बाप आहेत, बहीण नाही म्हणून का नाही तिच्या मुलावर त्यांनी हे व- वरचेवर वरचेवर असं तक्रार करून काहीतरी करून सारखं त्रास देते त्या मुलाला ते.
त्या मुलाला त्रास देतातच त्यांनी सारखं. आणि तो मुलगा दुकानासमोर राहणार किंवा बोलत करत, आमचं दुकान आहे तर त्यांनी दुकानावर पण त्यांनी आरोप करतात की हा मुलगा तिथं ब- उभारतोय, बोलतोय, करतोय.
आणि गल् सगळ्या बायका आहेत.
मग दुकान समोरच तर तो मुलगा येणारच की बोलणार, राहणार. त्यांनी मग.
नाव सांग.
मेन रोड म्हैसाळ येथे राहणार. अ, माझ्या शेजारी अ, गेल्या चार वर्षापूर्वी राहणार अ, भगवान मुनमुरे व त्यांची पत्नी गेली दोन वर्ष झालं आमच्या अ, घरावर हक्क सांगतायत आणि त्याच्यातूनच माझ्यावर खोटे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करून म्हणून दमदाटी देत होते. त्याच्यासाठी मी कायदेशीर मार्ग अवलंबल्यानंतर मान्य पोलीस स्टेशन आणि दंडाधिकाऱ्यांच्या नोटीस आल्यानंतर माझ्यावर खोट्या केसेस दाखल केल्या आणि त्याच्यानंतर परत सत्तावीस अठ्ठावीस तारखेला या महिन्याच्या अ, अ, दंडाधिकाऱ्यांची नोटीस आल्यानंतर त्यांनी माझ्यावर हल्ला चढवला. हल्ल्यापासून वाचवण्यासाठी ज्या महिला आल्या त्यांना मला आणि सर्वांना, अ, मी जैन अल्पसंख्याक असल्यामुळं माझ्यावर अ, त्यांनी अत्याचार करू पाहत आहेत आणि जातीवाचक शिवीगाळही करतायत नेहमी.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.